28 मार्च. प्रपंचात चुकलो कोठे याचा आढावा वाढदिवसाच्या निमित्ताने घ्यावा. आपापल्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या आयुष्याचा कसा आढावा घ्यावा यासंबंधी निरूपण. प्रत्येक मनुष्य बोलताना मी आणि माझे अशा भाषेत बोलत असतो. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला या दोन्ही बाबतीत काही कर्तव्ये असतात. माझे या शब्दात शरीर व तत्संबंधी सर्व गोष्टी येतात. आयुष्यात मीचे कर्तव्य परमेश्वर प्राप्ती हे आहे आणि देहाचे कर्तव्य देहाशी संबंधित असलेल्या प्रत्येक व्यक्तीबद्दलचे असते. देहाच्या कर्तव्यात धर्म, शास्त्र व नीती यांना धरून संबंधित व्यक्तींशी करण्याच्या आचरणाचा समावेश होतो. म्हणजेच ज्याच्याशी जसा संबंध असेल त्याप्रमाणे त्याच्या बाबतीत आपले कर्तव्य चोख पार पाडणे. कर्तव्य याचा अर्थ मोबदल्याची अपेक्षा न ठेवता ज्या ज्या बाबतीत जे करणे योग्य असेल ते करणे असा आहे. मनुष्याने मी व देह या दोहोंच्या बाबतीत कर्तव्ये समान चालीने करीत राहिले पाहिजे. मीचे कर्तव्य करीन पण देहाने कसाही वागेन असे म्हणून चालणार नाही. याचे कारण असे आहे की समजा एखादा मनुष्य नोकरी करीत आहे, तो ती नोकरी कशाकरिता करतो याचा विचार केला तर असे दिसते की ती नोकरी करायला दुसरे कोणी नव्हते म्हणून तो ती नोकरी करीत नसतो, तर त्या नोकरीतून मिळणारा पैसा कुटुंब रक्षणाकरिता उपयोगी पडेल म्हणून तो ती नोकरी करीत असतो. समजा त्याने नोकरी केली पण मिळणारा पैसा घरात दिला नाही तर त्या नोकरीचा काही उपयोग नाही. तसे मीचे कर्तव्य म्हणजे भगवंताचे अनुसंधान केले, पण देहाचे कर्तव्य म्हणजे सदाचरण व संबंधित व्यक्तींशी असलेली कर्तव्ये न केली तर नोकरी करून पैसे घरी न दिल्यासारखे होईल. म्हणून प्रत्येक व्यक्तीने भगवंताची स्मृती व कर्तव्याची जागृती ठेवावी व या दृष्टीने आपले कुठे चुकत आहे याचा शोध दर वाढदिवसाच्या निमित्ताने घेऊन प्रत्येकाने आपली उन्नती करून घ्यावी. जेवताना भोवती उदबत्तीचा सुगंध वास आणि तोंडात गोड घास जसा असावा त्याप्रमाणे आपण बाहेर गोड बोलावे आणि आत भगवंताचे गोड नाम घ्यावे, म्हणजेच आपण आत बाहेर गोड असावे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नुसते जिवंत राहणे हे काही खरे नाही, जगणे दुसरे कशासाठी तरी असले पाहिजे ही वृत्ती असावी. जगून भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहावे. जय श्रीराम.